मित्रांनो हा बघा अजून एक मिळालेला आहे आपल्याला, खूप मोठा आहे. हा बघा केवढा आहे, हा बघा डेंगे बघा, ते डेंगे बघा केवढे आहेत.
हा बघा, हा हा, असं दाखवा, हा चलो. अरे आम्हाला आपल्याला
हे बघा हे थैली मी टाकतोय बघा, पुढे जाऊया. हे बघा टाकलेली आहे आणि इथे बांधावी लागेल आता. मित्रांनो हा बघा इथे अजून एक मिळालेला आहे, हा बघा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो थंबनेलवरून तुम्ही पाहिलं असेल आज खाजनात आलेलो आहे. बघा माझ्यासोबत इकडे वैभव आहे, दीपक आहे आणि तिकडे अनमोल आहे. तर इथे आम्ही आज आलो आहे पगोल्या टाकण्यासाठी खाजनात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो हे बघा इथे आता हे पगोल्या बांधत आहेत, दीपक दा आहे, अनमोल दा इथे पगोल्या बांधत आहे. पगोल्यांमध्ये इथे मध्ये बघा चिकन म्हणजे कोंबडीची पिसं आहेत. हे बघा उरले सुरले जो असतो तो. मित्रांनो हे बघा ही पहिली पागोली आपली बांधून झालेली आहे आणि वैभवदा बघा तिकडे टाकायला जातोय पाण्यामध्ये. हे बघा आणि तिकडे बघा बांधत आहेत बाकीच्या पगोल्या आहेत त्या. हे बघा पाणी आता भरत आहे, सुरुवात झाली आहे. आणि आपण सावित्री नदी आहे, सावित्री नदीच्या इथे आलेलो आहोत. इकडे पुढे सावित्री नदी आहे आणि तोच हा खाजण लागतो पूर्ण. हे बघा पूर्ण चिखल चिखल आहे, ह्याला बोलतात खाजण. इकडे पुढे गेला आहे, हा टाक तो बघा तिकडे. हे बघा तिकडे टाकलेले आहे आणि आता तिथे बांधून ठेव, एका साईडला बांधावे लागते. हे बघा तिकडे आणि हे बघा इकडे बांधत आहेत. तर मित्रांनो आपण तिथे पुढे एक पागोली टाकलेली आहे आणि हा बघा ते दीपकला टाकतो इथे, इथे मध्ये पुढे जाऊया. हे बघा टाकलेली आहे आणि इथे बांधावी लागेल आता, इथे बांधून ठेव.
वरती बघ, वरती बघ.
हां हे बघा असे इथे बांधाय, थोड्या वेळानं आपण बघू. मित्रांनो हे बघा आता मी टाकतोय इथे. मित्रांनो हे बघा 3-4 पगोले आपल्या टाकून चालले आहेत. इथे एक आता मी टाकली आणि तो बघा तिकडे गेले टाकायला, ते बघा. आणि हा इकडे बांधतोय, ते बघा.
पुढे बोललेला.
तर बघूया सर्व पगोले टाकल्यानंतरला ना बघूया आपण किती मिळतात खेकडे आपल्याला ते. आता बघ ही इथे लावलेली आहे ना पगोली, ती उचलत आहे, दीपकदा गेला तो बघा. बघूया काय भेटतंय काय. तो बघा उचलतोय आता, ती बघा तिथे आहे. आहे काय? नाही काय नाही काय नाही.
टाक परत टाक.
आता आपण इथे बघूया, इथे पण एक लावलेली आहे, ती बघूया उचलून काय आहे काय. उचल. हे बघा इथे आहे.
हाय हाय हाय, भेटलाय भेटलाय भेटला, म्हणजे छोटासा एकदम. हे बघा, हा बघा एकदम छोटा आहे.
ये ये. हो छोटा आहे.
हा म्हणजे पहिलाच खेकडा आपल्याला मिळाला आहे. आता पुढे अजून किती आहेत पुढे?
अजून दोन.
हा तिकडे पुढे दोन आहेत, तिथे एक आहे आणि तिथे एक आहे. तिथे बघूया. आधी ह्याला आपण आपल्या पिशवीमध्ये टाकूया. हा बघा छोटासा एकदम. आता जाळा घेऊन येतोय. हे बघा जाळ्याची पिशवी आहे ही बनवलेली. ह्यात आपण तो खेकडा टाकणार आहोत.
थांब.
हा बघा बरोबर पकड. हा बघा गेला थैलीमध्ये, जाळीमध्ये गेला. हा बघा पहिलीच आपली ओपनिंग झाली आहे. आता परत इथे टाकलेलं आहे. आता पुढचे आपल्याकडे दोन आहेत ना, तिथे बघूया. इथे मागे टाकले त्या बघूया, तिकडे नाही आलं आहे. इथे पुढे दोन आहेत, तिथे बघूया. चला तर ना बा इथे टाकले आहे ना, ती बघत आहोत.
काय बघ नाव.
बघू चल. नाही
नाही रे वैभव, वैभव त्या साईडला टाक ना.
काय नाही,
हा टाक टाक टाक.
परत इथे टाकलेली आहे. आता पुढे एक आहे अजून एक बाकी तिथे, तिथली वाली बघूया. तर चला. हे बघा पाणी आता भरत आहे. हे बघा बघा इथे आहे, उचल. नाही हे बघा काय नाही. म्हणजे आता नऊ पगोल्या आहेत आपल्या. 9 पगोल्यामध्ये एकच खेकडा मिळाला आहे बघा. चला बघा थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतो पुन्हा. मित्रांनो हा बघा अजून एक मिळाला आहे आपल्याला, खूप मोठा आहे. हा बघा कुठे टाकलास? हे बघा इथे टाकलेला.
त्या साईडला पण होय राशी नाही पिशवीतच पलटी कर.
हा बघा केवढा आहे. हा बघा खूप मोठा आहे. हा बघा, हे बघा उठ, हे आंगडे बघा केवढे आहेत. हे बघा केवढा आहे.
ते टाका आहे दोन्ही साईडला.
हा बघा केवढा आहे.
हा बघा, हा असं दाखवा.
हा बघा डेंगे बघा, ते डेंगे बघा केवढे आहेत.
अरे आम्हाला आपल्याला
हे बघा आपल्या थैली मी टाकतोय बघा. मित्रांनो हे बघा आपल्या 3 खेकडी मिळालेली आहेत आणि आता पुन्हा पगोले लावलेले आहेत. तर बघूया अजून किती मिळत आहेत ते. हे बघा हे तीनच, मगाशी जो मोठा दाखवला तो त्याच्या आधी पहिला आपल्याला मिळाला तो, आणि त्यानंतर सुद्धा पुन्हा एक मिळालेला आहे. असे हे 3 आहेत, हे बघा आतमध्ये आहेत. तर बघूया थोड्या वेळात अजून किती मिळतात ते. पुन्हा लावलेले आहेत, हे बघा इकडे लावलेले आहेत मागे इकडे. तर बघूया मित्रांनो इथे पुन्हा आलो आहे आणि बघूया पगोलीमध्ये मिळते काय. नाही इथे पण काय नाही आता मिळाले. पुन्हा एकदा इथे चाललो आणि एक इथे परत बाकी आहे अजून एक, तिथे बघूया. एकच बाकी आहे इथे. बाकीच्या पण चेक करत आलो आहे, त्यात काय नाही मिळाले. कधी काय आहे काय. चल नाही, यात पण काहीच नाही. आता जागा चेंज केलेली आहे. आता मी इकडे पुलाकडे आलो आहोत. तर तुम्हाला दाखवतोय बघा, मागे सावित्री नदी आहे आणि इथे आल्या आल्या पगोले सर्व लावलेले आहे. आणि त्यानंतरला आता पहिल्या पगोलीला एक खेकडा भेटला आहे.
एक भेटलाय.
हे बघा, हा बघा आता मिळाला आहे, एकदम छोटासा आहे बघा.
छोटासा आहे.
पण हा बघा इथे अजून एक मिळालेला आहे. हा बघा, देखो, हे बघा, हा थोडा मोठा आहे. चला, 4 झालेत, हा 5वा झाला. आतमध्ये टाकूया आपण पिशवीमध्ये.
पकड पकड.
मित्रांनो हे बघा अजून एक मिळालेला आहे. हे शेवटचा आपण आता उचललेला सर्व पगोल्या. आणि हा बघा अजून एक मिळाला आहे, हा पण छोटा आहे. हे बघा
चला सोडा.
एवढे मिळाले आहेत आपल्या khekde. तुम्हाला दाखवतो किती मिळाले आहेत ते. आणि आता घरी जायला निघालेलो आहोत. आता हे बघ तुम्हाला दाखवतो किती खेकडे मिळाले आहेत ते. हे बघा, हे एवढे खेकडे आपल्याला मिळालेले आहेत, 5-6 खेकडे मिळाले आहेत.
चला साफ करा. चला सोडा आता तुम्ही.
आणि आता ह्याच्यात टाकूया. मित्रांनो आपल्याला हे बघा एवढे खेकडे मिळाले आहेत. तर आजची व्हिडिओ इथं संपत आहे. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ Like करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
Tata bye bye.
भेटू अशा कुठल्या तरी पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Tata bye bye.